चॅनलमध्ये बऱ्याचदा आलो होतो. ज्यावेळेस महाराष्ट्रात पहिल्यांदा 48 जागापैकी एक जागा ज्यावेळेस परभणी लोकसभेची जानकर साहेबांना मिळाली, तर तिथं त्यांना 25 दिवसामध्ये जवळजवळ 4.75 लाख मतं पडलेत. तर गोफणे सरांनी जवळजवळ मला वाटतं एक 25-30 डिबेट घेतले असतील की त्या लोकांनी काय केलं पाहिजे, तिथं लाईव्ह जाऊन केलं पाहिजे. तर आता मला असं वाटतं की सुरुवात आहे सर. आता ही जर आपण आता असं म्हणलं की एक विचार, एखादा विचार पेरणं, बी पेरणं आणि त्याचे रिझल्ट येणं. आता उदाहरणार्थ आपण असं म्हणतो की अहिल्यामातेची 300 जयंती होती आणि खऱ्या अर्थाने जर आपण आता सर म्हणले तसं ज्या ज्या ठिकाणी राहुल आपण असं म्हटलो की नाही हो आमच्या या ठिकाणी ठीक आहे. उदाहरणार्थ मी माझ्या जिल्ह्याचं उदाहरण सांगतो, औरंगाबाद आणि आता संभाजीनगर, तिथं 70 जिल्हा परिषद सदस्य आहेत सर. तर त्या त्या ठिकाणी आपण असं म्हणतो रिझल्ट जर पाहिजे असेल, जी आपली जागरूक मंडळी आहे, तर त्या त्या पक्षाला त्यांनी प्रश्न विचारले पाहिजे की बाबा 70 पैकी आमचा वाटा किती, असं जर विचारलं तर रिझल्ट येईल. तर आपण जर असे प्रश्न विचारले नाही तर उत्तर येणार नाही आणि परत रिझल्ट तो झिरोच राहील असं मला वाटतं.
या ठिकाणी हर्षद शेजाळ हे अत्यंत चांगल्या पद्धतीने ते यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून समाजातील आपले जे काय महापुरुष असतील किंवा समाजातील नेतृत्व असतील यांच्याविषयी वेळोवेळी महाराष्ट्राच्या समोर एक चांगल्या पद्धतीनं माहिती ते आणत असतात आणि आज ते आपल्यामध्ये सहभागी आहेत. हर्षदजी, मला आपल्याला एक विचारायचं आहे की महाराष्ट्रामधील जे युवक आहेत, सध्याच्या राजकारणामध्ये युवकांचं आकर्षण हे जास्त झालेलं आहे, परंतु धनगर समाजाच्या युवकांना राजकारण करत असताना कोणत्या कोणत्या अडचणींवर मात करून पुढं जाणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं?
सगळ्यात आधी आयोजकांच्या आभाराने सुरुवात करतो की पुढं भविष्यात राजकीय काही महत्त्वाकांक्षा नसल्यामुळे मी जरा क्रिटिकल बोलीन, जरा नीम के पत्ते कडवे सही लेकिन खून तो साफ करते अशा पद्धतीचं मी गोष्टी बोलीन. धनगरांच्या पॉलिटिकल कॉन्शियसनेस म्हणजे राजकीय समज जी आहे धनगरांची, त्याचा जर तुम्ही लसावी काढला तर तो फक्त आणि फक्त ST आरक्षणाचा आहे. आता आपल्या प्रत्येकाकडं चार चाकी गाड्या असतील, तुम्ही 40 वर्ष एकच गाडी पहिल्या गेअरवर चालवली का हो? नाही चालवली. मात्र आत्ता आपण विधानसभा निवडणुकीत सुद्धा बघितलं की एका समाजाचं राजकारण, कुठल्याही एका जातीचं राजकारण आजपर्यंत महाराष्ट्रात यशस्वी झालेलं नाही. तरी सुद्धा आपण प्रमुख प्रश्नांना, महत्त्वाच्या मुद्द्यांना कधीही महत्त्व दिलेलं नाही. आणि धनगर समाजामध्ये पण 3-4 कप्पे जे आहेत, एक कप्पा आहे तो म्हणजे मिडल क्लासचा असेल, हाय अपर क्लासचा असेल किंवा लोअर मिडल क्लासचा असेल, याच्यामधले प्रश्न प्रचंड वेगळे आहेत. ते जर एकाच मंचावरती आणायचं असतील, तो जो पॉलिटिकल कॉन्शियसनेस जागृत करायचा झाला असेल तर आपला सगळ्यात मोठा तोटा आहे की आपण कुठल्याही चळवळीशी समाजानं म्हणून जोडून घेतलंय, सहकाराची घ्या, स्वातंत्र्याची घ्या, स्वातंत्र्याची आता काहीतरी एका दुसरा अपवाद असेल, आपण अपवादाला नियम मानायला नको. पण जसं मराठा समाजाकडे बघताना आपण काय म्हणतो की तिथं संस्कृतायझेशन, त्यांना ब्राह्मण व्हायचं आहे असं एक टीका नेहमी होते पुरोगामी वर्तुळातनं. पण धनगरांचं राजकारण बघायला गेलं तर धनगरांना मराठा व्हायचं आहे. राजकीय जे काही लवाजमा आहे किंवा त्यांचा राजकीय जो वावर आहे, तुम्ही UP बिहारमध्ये ज्या वेळेला कांशीरामचं मॉडेल जे होतं की दलित प्लस मुस्लिम प्लस OBC हे एक इक्वेशन मांडलं, तसं जर मी उद्या राजकारण करतोय आणि मी जर म्हणतोय की मला तुम्ही मतं द्या आणि मी धनगरांसाठी ST आरक्षण देतो, तर दुसरी लोक मला का मतदान करणार आहेत? आणि विशेष सायकल ही कशी तयार होते की जर मी निवडूनच येत नाही तर मी आता उद्योजक पण बोलले की उद्योजक व्यावसायिकांना सुद्धा राजकारणी पाहिजेत. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यात आधी धनगर पॉलिटिकल कॉन्शियसनेस, जर तुम्ही धनगरांची राजकीय समज आधी बदलली पाहिजे. धनगरांचं एक मोरल जे असतं, सत्ता, मला इथं सत्ता गाजवायची आहे किंवा मी नेतृत्व करू शकतो, हे मोरल फ्यूल कुठनं येणार आहे? तुम्ही कधी मल्हारराव होळकरांना डिकोड केलं का? वाफगावला कार्यक्रम होतो ज्या वेळेला यशवंतराव होळकरांनी स्वतःचा राज्याभिषेक करून स्वतःची पदवी राजराजेश्वर चक्रवर्ती सम्राट, म्हणजे तुझ्या राजाचा जो राजा आहे त्याचा मी ईश्वर आहे, हे यशवंतराव होळकर म्हणतात. आणि भाषिक राजकारण होतं, भाजप त्यांच्या योजनेला राजे यशवंतराव होळकर नाव देते, त्यावेळेला तो तुमचं मॉरल मारत असते की मी नेतृत्व करू शकतो, मी सत्ता निर्मिती करू शकतो. त्याच्यामुळे खूप बेसिक प्रश्नांना ॲड्रेस केलं पाहिजे, चळवळींशी जोडलं गेलं पाहिजे. मग ती चळवळ कुठली असू द्या, ती सहकार्याची असू द्या, ती आंबेडकरी असू द्या, ती हिंदुत्वाची असू द्या, मी त्याला बाउंड्री किंवा चौकट घालत नाही. राजकारण हे काय चॅरिटीची गोष्ट नाही. राजकारणामध्ये एक ज्या पद्धतीची एक चातुर्यता लागते, व्यवहार चातुर्यता लागते, ती समाजात दाखवावी. समाजामध्ये मीडियामध्ये सुद्धा एक प्रचंड मोठ्या प्रमाणात एकतर ट्रोलर असतात किंवा एकतर समर्थक असतात. दिशा देणारे, चार गोष्टी बोलणारे, कान टोचणारी चार लोक पुढं आली तर समाजाचाही पॉलिटिकल कॉन्शियसनेस वाढेल, समाजाचं एक म्हणणं येईल. आता जर बघितलं मराठा राजकारण मोठं कशातनं झालं तर ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ. आज आपण सावित्रीबाई फुले ह्या स्मारकात आहोत, या सभागृहात आहोत, त्यांचं सत्यशोधक चळवळीची सगळी सूत्र जयदेव जवळकरांच्या माध्यमातून मराठ्यांकडे आली. ते सगळं जे ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळीचा सगळा लाभ जर मराठा समाजानं राजकारणात घेतला असेल तर धनगर समाजानं सुद्धा अशा प्रकारच्या चळवळी असतील किंवा एकूण ST आरक्षणाच्या पलीकडं पॉलिटिकल मॉरल बूस्ट करणारं किंवा मी नेतृत्व कसा करू शकतो. अरे बिरोबाला जाता तुम्ही, बिरोबाचा अर्थ काय, वीराचा अपभ्रंश वीर झाला. तुम्ही जर वीरता तुमची दाखवणार नसाल बोलताना, प्रचंड तुम्ही दरवेळेला सेकंड सीटला बसणार असाल, तुम्हाला नेतृत्व करायचं नसेल तर आपण त्या देवाला तरी आपल्या देवाच्या शिकवणीला मान देतोय का? देवाचं तत्वज्ञान आपण बिरोबा म्हणजे काय, त्याचं तत्वज्ञान काय, त्याच्यातनं पुढं कसं आणलं पाहिजे, त्याच्यातनं आपण मी नेतृत्व करू शकतो, माझ्यात ताकद आहे, अशा काय आपण गोष्टी समाजात देतो का, या सगळ्याचा विचार करावा. आणि त्याच्यानंतर एक सगळ्यात बेसिकली धनगर समाज राज्य करू शकतो, राज्य निर्माण करू शकतो आणि ते केलेलं आहे, हे रिपीटेडली समाजाला सांगितलं पाहिजे.
दरवेळेला धनगरांचा प्रत्येक नेता, सामाजिक कार्यकर्ता हा हेच सांगत असतो की अमुक राजा त्याचा मी सेवक, तमुक राजा त्याचा मी सेवक. वेगळी लाईन मारलेली आहे, ती लाईन जोपणे ठामपणे सांगितली जाणार नाही. धनगरांचं राजकारण उभं राहील का याच्यावर मला म्हणजे शंका वाटते, पण ते भविष्यात उभं राहील. डॉक्टर साहेब आहेत, हाके सर आहेत, यांच्या माध्यमातून पुढे प्रयत्न होतील. आणि शेवटी एकच गोष्ट सांगतो की धनगरांचं सामाजिक नेतृत्व, सांस्कृतिक नेतृत्व आणि राजकीय नेतृत्व वेगळं ठेवा. म्हणजे इतिहास सुद्धा नेत्यांनाच सांगायचा, काय धार्मिक विधी सुद्धा नेत्यांनाच सांगायचं, हे बंद करा, तीन वेगळे डिव्हिजन करा. माझा 2.5 कोटी समाज आहे तर 250 नेते या समाजात होऊ शकतात, नसल्यापेक्षा 25 होऊ द्या, पण ही मक्तेदारी मोडीत काढा आणि त्याच्यानंतरच धनगराचा राजकीय जी राजकीय समज आहे ती ST आरक्षणाच्या बाबांनो कृपया पुढे न्या. धनगर समाज खूप मोठा आहे, खूप मोठं नेतृत्व यातनं होऊ शकतं, इतकंच बोलतो.
Thank you.
ऐका 2 मिनिटं.
सांगा की, बोला ना, सांग प्रश्न, उभं राहून बोला.
आता आता काय माहिती आहे का, आपण नेहमी बघतो आपलं नेतृत्व तयार होत नाही, हे सगळ्यांना माहीत आहे. का नेतृत्व तयार होत नाही? ब्राह्मणांची संख्या किती असते? प्रत्येक गावात 1 किंवा 2 लोक असतात. तो मुलगा शाळेत शिकत असतो, आपण सगळ्यांना अडकवतो. त्यावेळी काय होतं, सगळे त्याला चिडवत असतात, त्याला वाळीत टाकलेलं असतं. पण ज्यावेळी तो मोठा होतो त्यावेळी काय होतं, त्याचे विचार आज तुमची घराची पूजा असू द्या, लग्नाचा व्यवहार असू द्या किंवा समाजात कुठले कार्य असू द्या, ब्राह्मणाला विचारल्याशिवाय आपण करत नाही. का करत नाही? त्यांना एकट्यानं लढायची त्याला सवय लागली. स्कूलमध्ये असू द्या, समाजामध्ये असू द्या, एकट्यानं कसं लढायचं हे त्यानं शिकलेलं होतं, म्हणून तो समाजात शिकत गेला. जोपर्यंत तुम्ही एकटं लढायला शिकणार नाही ना, तोपर्यंत तुम्ही योद्धा बनू शकत नाही. दुसरी गोष्ट आहे, आपण यशवंतराव होळकरांना आपण मानतो. ज्यावेळी या ह्याच्यामध्ये त्यांना पेशव्यांनी ताणून त्यांचा हलाल केलं, पण तो एकटा म्हणजे काय दोघं भाऊ असतील, त्यांनी काय केलं, लढून म्हणजे स्वतःचं साम्राज्य केलं. का त्याला एकटं पाडलं होतं. जोपर्यंत तुम्ही एकटं पाडणार नाही तोपर्यंत
म्हणजे तुमचं मत आहे की धनगर समाजाच्या युवकांनी संघर्ष केला पाहिजे, स्वतः पुढं आलं पाहिजे, स्वतः सगळी सूत्र हातात घेऊन प्रस्थापितांच्या विरोधामध्ये भिडलं पाहिजे
संघर्ष करेक्ट घेतली पाहिजे, लढलं. गोपीचंद पडळकर तो
आणि त्याच वेळेस समाज त्याच्या पाठीमागं उभा राहतोय.
एक नाही, गोपीचंद पडळकर
हे बस आता. तर आता विषय की मीडियाचं काम मी करतोय, परंतु मी पण राजकीय चळवळीत काम करतोय, मला पण बरंचसं समाजातलं माहिती आहे. तर माझं मत असं आहे गणेश दादा की 100% धनगर समाज या महाराष्ट्राची सत्ता हातात घेऊ शकतो, परंतु धनगर समाजामध्ये नवीन नेतृत्व उभी करण्यासाठी तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाची गरज आहे, आशीर्वादाची गरज आहे. आपल्यामध्ये काय होत चाललंय दादा, आपलं वय झालंय हाच गडी मानायला तयार नाही. म्हणजे कोणता कार्यक्रम असू द्या, म्हणजे थोडंसं वाईट वाटेल, परंतु ज्या वेळेस आपण ओळखलं पाहिजे, जर एखादी निवडणूक जिंकण्याची माझ्यामध्ये क्षमता नसेल आणि ज्याच्यामध्ये क्षमता आहे त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे, त्याला पुढं घेतलं पाहिजे, परंतु तो आपल्यातला असला पाहिजे. तसंच महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष आपल्या समाजाचे जे काय नेतृत्व काम करतायत त्यांनी अनेक वेळा संघर्ष केला, निवडणुका लढल्या, यश अपयश येत जातं, ते सोडून दिलं पाहिजे. परंतु आता आपण कुठंतरी मला जे जमलं नाही ते किमान महाराष्ट्रातील 5-25 पोरं आमदार कशी होत्यात या दृष्टिकोनातून भविष्यातलं राहिलेलं माझं जे आयुष्यमान आहे ते मी कसं कामी लावल या दृष्टिकोनातून आपल्या ज्येष्ठ नेते मंडळींनी काम करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की महाराष्ट्रामध्ये कोणतीही क्रांती असेल, देशामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, ही चळवळीतून होत असते आणि चळवळ ही विचारावर आधारित असते. आताच हर्षदनी जसं सांगितलं की चळवळ ही विचारावर आधारित असते आणि राजकीय शक्ती सुद्धा विचारावरच आधारित असणाऱ्याच्या पाठीमागे उभा राहत असते. आपल्यामध्ये काय झालंय, धनगरांचा स्वतंत्र विचारच नाही. आपण नेहमी, आता यांनी जसं सांगितलं, आपण नेहमी बामणाच्या विचारावर, आपण नेहमी पुरोगाम्यांच्या विचारावर, आपण नेहमी RSSच्या विचारावर, आपण नेहमी बामसेफच्या विचारावर. अरे आपला काय वेगळा विचार आहे का नाही? आपण आपला विचार तयार केला पाहिजे आणि आपला विचार हा आपण लोकांमध्ये मांडला पाहिजे. आणि ते मांडण्यासाठी जसं इतर समाजांमध्ये प्रबोधनाचे केंद्र आहे, प्रशिक्षण केंद्र आहे, तसे धनगर समाजाच्या युवकांना जसं एखादा प्रोडक्ट बाहेर काढायचा असतो, फॅक्टरीमधून एखादा प्रोडक्ट बाहेर काढायचा असतो आणि मग त्याचं मार्केटिंग त्या प्रोडक्टच्या क्वालिटीवर ठरत असतं. लोक कोणाला स्वीकारायचं त्यावेळेस त्याची क्वालिटी बघतात. परंतु आपल्यामध्ये काय झालंय, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा लोकल राजकारणाच्या माध्यमातून असेल, आपलं प्रोडक्ट हे तसंच बाहेर निघतंय जे तिथल्या विचारावर आधारित आहे. आणि म्हणून आपलं जे प्रोडक्ट आहे ते जर आपल्याला चांगलं मार्केटमध्ये आणायचं असेल तर आपण सुद्धा पुण्यासारख्या शहरामध्ये एक चांगली प्रबोधनी प्रशिक्षण असणारे केंद्र हे उभं करून त्या ठिकाणी कंटिन्यू महिन्याला असेल, 15 दिवसाला असेल, अशा पद्धतीचे प्रशिक्षक वर्ग आपण घेऊन केवळ नेतृत्व विकसित करण्याचेच प्रोग्राम त्यांना दिले पाहिजेत. आणि संपूर्ण आपण आता मगाशी आरक्षणाचं सत्र ऐकलं, शेवटी बघेल साहेब सुद्धा काय म्हणले, फिरून फिरून कुठे येतंय? सरकारवर. म्हणजे आरक्षण द्यायचं म्हणलं तरी सरकार देऊ शकतं, कोर्टात अडकावायचं म्हणलं तरी सरकार अडकू शकतं. अरे मग तुम्ही 2-2.5 कोट आहे, तुमचा विचार डेव्हलप करून सरकारच तयार करा ना. जर फिरून तिथंच येणार असेल तर सरकार का तयार करत नाही? आपण म्हणतोय आपण तेवढी शक्ती आपल्यामध्ये असताना ती एकवट करायला आपण कमी पडतोय. आणि एकवट का होत नाही शक्ती, तर आपल्यामध्ये एक विचार, एक संघटन, एक शक्ती जोपर्यंत आपण एकत्रित आणत नाही तोपर्यंत धनगर समाजाचं असंच होणार. आपलं सत्र झालं की गडी निघून जाणार, बरोबर आहे ना? आणि म्हणून माझंच फक्त ऐकलं पाहिजे, मी दुसऱ्याचं ऐकणार नाही. ही जोपर्यंत आपल्यामध्ये 3-4 तास नाही, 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 मी व्यक्तिगत बोलत नाही, समाजाची सुद्धा शेवटी एक आहे, समाजाची सुद्धा एक भूमिका असली पाहिजे. समाजाने सुद्धा नेतृत्व विकसित करण्याच्या दृष्टीतनंच समर्थन केली पाहिजे, तर आपण पुढं जाऊ शकतो. अन्यथा आपल्यामध्ये राजकीय महत्वाकांक्षा खूप वाढू लागलेली आहे, परंतु चांगल्या पद्धतीनं जर तरुण पुढं आला तर राजकारणामध्ये त्याला संधी मिळू शकते. आणि राजकीय सगळे जे निवडणूक लढण्यासाठी लागणारे जे यंत्रणा आहेत, जे गुण आहेत आणि जो पक्ष विजयाची गणित आखतो त्या प्रक्रियेमध्ये जो कार्यकर्ता फिट बसतो त्याला 100% कोणताही पक्ष बाजूला सोडत नाही. फक्त तुमचं कर्तृत्व आणि तुमची क्षमता यावरती राजकीय पक्ष निवडणुकीला संधी तुम्हाला देत असतात.
समारोप करायच्या अगोदर शशीभाऊंनी जसं सांगितलं किंवा प्रत्येक ठिकाणी एक केंद्र उभं केलं पाहिजे, हे सगळं बरोबर आहे. जो कार्यकर्ता खूप चांगलं काम करतो, म्हणजे मेरिट नसेल तर देऊ नका, पण मेरिट असेल तर त्याला द्या. हे सांगण्यासाठी गेली 25 वर्ष धनगर समाजातील अनेक नेते मी बघितले. आता सुद्धा इथं जवळजवळ 50-100 लोक आहेत. मी पुणे शहरामध्ये गेली 30 वर्ष काम करतो आणि तुमच्या सर्वांच्या, शशीभाऊ तुमच्या सर्वांच्या साक्षीने दादांना विनंती करतो, की दादा, पुणे शहर भारतीय जनता पार्टीमध्ये मी गेली 30 वर्ष काम करतोय आणि तुम्हाला जाहीरपणे आता इथं विनंती करतो की मला अधिक काय नको आहे, पण जे माझं मेरिटचं आहे माझ्यावर अन्याय होणार नाही याची काळजी तुमच्या आणि CM साहेबांचे जेवढे संबंध आहेत तेवढे सगळे वापरून माझ्यापुरती का होईना जरी घेतली तरी पुण्यामध्ये मी एक नगरसेवक झाल्यानंतर आणखी 10 नगरसेवक करायची जबाबदारी ही माझी राहील.
विकास सेठ, तुम्ही गेल्या अनेक वर्ष तिकीटच मागताय, पण ह्या वेळेस तिकीट नाही दिल्यावर छताडा बसायची ताकद ठेवा, सगळं होईल.
मी हर्षद सरांना जोडतो. नेतृत्व आणि नेता या दोन गोष्टी फरक आहे. सर, आपण थोडं सन्मानपूर्वक तुम्ही जी व्याख्या केली ती एकाच पातळीवर राजकीय नेतृत्वाचा हा पॅनलचा विषय आहे, राजकीय नेतृत्व. पण नेतृत्व हे सर्व पातळीवरती असावे. नेतृत्व, नेता आणि नेतृत्व. नेतृत्व ही क्वालिटी आहे, नेता ही व्यक्ती आहे. नेतृत्व हे गुण आहेत जे विकसित करायला संधी समाजातून मिळते आणि वैयक्तिकरित्या तुला विकसित करावे लागते. नेतृत्व, सामाजिक नेतृत्व निर्माण करताना सामाजिक समज असणे आणि सामाजिक भान असणे, समाजात जाऊन काम करणे, समाजाच्या अडीअडचणी, समाजाचे प्रश्न, समाजाच्या व्यथा, सामाजिक प्रश्न हातात घेऊन समाजासाठी लढणं सामाजिक नेतृत्व. सांस्कृतिक नेतृत्वाचं तसं यातून विकसित होऊन who is responsible for others performances, जो दुसऱ्याच्या यश आणि अपयशाला जबाबदार असतो इज नेतृत्व. नेतृत्व क्वालिटी आहे. हातात रवी घेऊन ताक उसळून ते घुसळून लोणी काढणं नेतृत्व, बरोबर? हे नेतृत्व आहे. म्हणून मगाशी हा विषय आमच्या साहेबांचा झाला की यश आणि अपयशाची, यश मिळालं तर माझ्यामुळे मिळालं, अपयश मिळालेला समाज जबाबदार असं नाही. यश आणि अपयशाला जो जबाबदार असतो, बरोबर आहे की साहेब, तो नेतृत्व. मग नेतृत्व हे केवळ राजकीय नाही, तर नेतृत्व वेगवेगळ्या पातळीवर निर्माण व्हावेत आणि वेगवेगळ्या पातळीवर निर्माण होण्यासाठी सामाजिक संघटना एकत्रितरित्या, आदरणीय हाके साहेबांना विनंती आहे की सोशल मुव्हमेंट, सांस्कृतिक मुव्हमेंट ह्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या राहिल्या, आत नाही घुसल्या तर योग्य आहे. कारण ते काय होईल, अंतिमतः जे टार्गेट आहे त्याला सपोर्टिव्ह राहतं. पण सांस्कृतिक चळवळी सांस्कृतिक, सोशल चळवळी सोशल, आणि त्यामधून टप्प्याटप्प्याने नेतृत्व घडत जातात. तालुका पातळीवरचा कार्यकर्ता जिल्हा पातळीवर जातो, जिल्ह्याचा विभागावर जातो, विभागाचा राज्यावर जातो, राज्यावर तो नेतृत्व करतो. तेव्हा ते नेतृत्व सर्वार्थाने यशस्वी होतं जेव्हा ते टप्प्या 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 टप्प्यातून जातं. मला असं वाटतं यश ही एक क्वालिटी आहे, नेतृत्व ही एक गुण आहे आणि ते विकसित करण्यासाठी आपण स्वतःहून आणि समाजाचं पाठबळ आणि अशी चर्चा सातत्याने प्रशिक्षण व्हावे एवढीच अपेक्षा आहे.
सर, टप्प्याटप्प्याने गेल्यावर पोचल सध्याच्या राजकारणात.
यस, वेगवेगळ्या क्षेत्र सत्ता आहे. यस, सत्ता ही एक वेगळं आहे. मी हर्षद सरांच्या मुद्द्यालाही जोडून बोलत होतो की हे
आणि आपण बराच वेळ सगळेजण बसलोय. हाके गणेशदादांचं तर आपल्याला मार्गदर्शन वेळोवेळी आता मिळणारच आहे आणि माझ्यासारखा कार्यकर्ता घडवायची जबाबदारी त्यांनी घेतली, त्याच्यामुळं मी घडलो की समजायचं गणेशदादांनी घडवलं आणि बिघडलं तरी.
गोपने सर आहेत, एकच मिनिट घेतो, जास्त घेत नाही. आता आपला जो सगळ्यांचा जो विषय आहे की आपलं प्रतिनिधित्व कमी आहे, मला एक गोपने सरांना एक विनंती करायची, त्यांचं चॅनल खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात आता रुजलेलं आहे. आता येणाऱ्या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे डॉक्टर साहेब, ह्या पुढच्या 2029च्या रंगीत तालीम असेल ती. मला असं वाटतं गोफणे सरांचं जे एक चॅनल, हाके सर पण त्या चॅनलवर नेहमी असतात, डॉक्टर सर तुम्ही पण असतात, आता हर्षित पण असतील, आपण असाल, तर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्ताने आपण जी काही जागृती करू ती खूप महत्त्वाची ठरणार आहे. कारण शेवटी हा विचार आहे, हा जर विचार रुजला तर कारण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आपलं यश असेल तेच आपलं 2029ची रंगीत तालीम असेल असं मला वाटतं. धन्यवाद.
थोडंसं डाऊन. बसा बसा. मी म्हणजे नेतृत्वावरती बोलत असताना एक मुद्दा माझ्याकडून थोडंसं राहून गेला म्हणून सांगतो. एक मुद्दा म्हणजे तुमच्यासमोर एक उदाहरण ठेवतो की आत्ता संघाचं शताब्दी वर्ष चालू आहे. संघाला 100 वर्ष झाली. 60-70 वर्षापूर्वी कुणी जर म्हटलं की भारतीय जनता पार्टीची सत्ता देशात येईल असं जर कुणी म्हटलं असतं तर लोक हसत होती. एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता निवडणुकीत एखाद्या पुढच्या कार्यकर्त्याला रामराम केला तर मला रामराम काय केलास म्हणून मारण्याची प्रथा आत्तापर्यंत आपल्या 50 वर्षापूर्वी या देशात होती. परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी नेतृत्व विकसित केले, जे विचार विकसित केला, कारण त्याच्यासाठी नेतृत्व विकासासाठी समर्पण भावनांना काम करणारे लोक पाहिजे.
आज देशामध्ये गाडून घेऊन असे 75,000 पूर्ण वेळ प्रचारक कार्यकर्ते आहेत आणि ते काही नोकरी कुठे मिळत नाही म्हणून संघाचं काम करतात, विचारांचं काम करतात असं नाही. तर मोठे engineer, BTech, doctor, MD झालेले लोक आहेत, पण अत्यंत निस्वार्थपणे केवळ एका विचाराचं काम करतात. म्हणून 50 वर्षानंतर तो विचार एक मजबूत झाला आणि त्याच्या मागं एक म्हणजे ब्राह्मण समाज 1.5% आहे असं आपण म्हणतो. आणि सबंध जर तुम्ही इतिहास 75 वर्षाचा काढला तर सगळ्यात जास्त राष्ट्रपती ब्राह्मणांचे, सगळ्यात जास्त पंतप्रधान ब्राह्मणांचे, ब्युरोक्रॅट्स तर सोडूनच द्या, ते तर 80% 85% ते असतात. त्याचं कारण असं आहे, त्यांच्या मागं आज जी असलेली विचारांची मजबूत फळी आहे, मजबूत जो विचार आहे, थॉट आहे, आणि तो नरिश करणारे लोक आहेत नेतृत्वाला. म्हणून आपल्याकडं त्या पद्धतीनं डिव्होशन पद्धतीनं समर्पण, मी नेता म्हणून मला पक्षात एखादं काम मिळालं की माझं कसं भलं होईल पक्षाच्या भांडवलावरती हा मी विचार करतो. अशा स्वरूपाचे स्वार्थी नेतृत्व समाजात आपल्याकडे निर्माण जर झालं तर पुढे मी म्हटलं की जसं डॉक्टर म्हणतात तसं की तुम्ही पहिल्यांदा निस्वार्थपणे समर्पण भावनेनं काम करायला शिका. नेतृत्व करत असताना मला काय मिळणार आहे, मला तिकीट मिळणार आहे, मला तिकीट हे मी सांगितलं ना तुम्हाला मुद्दा. मी जेव्हा पक्षात आलो तेव्हा गोपीनाथ मुंडे हे होते. गोपीनाथ मुंडेंना मी त्यांना म्हटलं की आमच्या समाजाला जर तुम्ही खऱ्या अर्थानं जर काही न्याय देणार असाल तर मी तुमच्याबरोबर काम करायला तयार आहे. तेव्हा त्यांनी हो म्हणले आणि त्यांनी निवडून त्या 2004 साली फक्त महाराष्ट्रामध्ये 2च तिकीटं दिली मुंडेंनी. मी त्यांना भांडलो मग आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तर आम्हाला आश्वासन देऊन तुम्ही मला पक्षात घेतलं होतं, 2 लोक महाराष्ट्रात अख्खे आमच्या म्हटलं 2 तिकीटं दिलीत, तुमच्या वंजारी समाजाला म्हणलं 5 तिकीटं दिलीत तुम्ही म्हटलं, एवढा मुठभर समाज असून सुद्धा. तेव्हा त्यांनी माझी चूक झाली आणि म्हणाले की तू जिल्हा परिषदेला आता निवडणुका लगेच आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती तुला जी सांगतील तितक्या लोकांना मी तिकीटं देतो. मी महाराष्ट्रामध्ये पुढचे 3 महिने फिरलो, म्हटलं भारतीय जनता पार्टीचं तिकीट घेणारे किती लोक आहेत, निवडणूक किती लोक लढणार आहेत तुमची. सबंध महाराष्ट्रामध्ये फिरून मी पाहिलं, मला त्यावेळेला फक्त 27 लोक निवडणूक जिल्हा परिषदेची लढतील असं त्यांनी सांगितलं. म्हणजे मुळात मानसिक, आता फार सुंदर विवेचन केलं आहे आपलं हर्षदने, की मुळात तुम्हाला म्हणजे मोठं व्हायचं, सत्ता तुम्हाला हवी असेल तर सत्तेपासून सगळे मार्ग जातात. सत्तेत तुम्हाला यायचं असेल तर राजकीय प्रवासाशिवाय, राजकीय म्हणजे प्रवासाशिवाय तुम्हाला पर्यायच नाही. आणि राजकीय प्रवास हा काही उठून एकदम मी आज मला व्हायचं आहे, मला आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं आहे, अचानक असे होत नाही. त्याच्यासाठी त्याला तुमचं समर्पण लागतं, तुमची सेवा लागते, तुमचं काम लागतं. आणि मग त्याच्यानंतर सगळेच राजकीय पक्ष जेव्हा लोकांना तुम्ही निवडून येता असं वाटतं तेव्हा लोक तुम्हाला तिकीट देत असतात. कुठल्याही राजकीय पक्षाला निवडून येणारा माणूस पाहिजे, त्याची ताकद पाहिजे. तुम्ही काहीच काम करत नाही म्हणजे मुळात म्हणलं की अवेअरनेस जो आहे आमच्यामध्ये, राजकीय काय त्याला राजकीय याचा म्हणजे अवेअरनेस नाही, त्याला अवेअरनेसला काय मराठी शब्द वापरतो आपण, हां, ती समस्या आहे आपल्यामध्ये.
बाकी आम्ही सांगितलं की तू फार चांगलं उदाहरण दिलं, कुठल्या चळवळीत आम्ही आहोत, काय अधिकार आहे आम्हाला? स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास काढला तर ब्राह्मणांच्यामध्ये सगळ्यात म्हणजे 90% स्वातंत्र्य सैनिक ब्राह्मण आहेत, मराठा समाजाचे 40-50% लोक आहेत. आमचा समाज स्वातंत्र्य चळवळीत किती होता? कुठल्या चळवळीत, सांस्कृतिक चळवळीत तर आम्ही आहोत का? सामाजिक चळवळीत सुद्धा करत असताना आम्ही हेवेदावे करतो. चळवळीतून नेतृत्व उभं राहत असतात, नेतृत्वाची कसोटी जेथे अशा चळवळीतून लागत असते. आणि म्हणून मला म्हणायचं आहे की ह्या चळवळी आपल्या समाजामध्ये कशा उभ्या राहतील याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. आता डॉक्टरनी म्हटल्याप्रमाणे खरं आहे की तरुणांना संधीच दिली पाहिजे, पण तरुण योग्य दिशेने गेले तर. तरुण जर ज्या चुकीच्या पद्धतीनं कुणाच्या तरी लाचारी स्वीकारत, कुणाच्या तरी पाया पडत, मला काही मिळतं का भीक मागत जर गेले तर अशा तरुणांच्या मागं मला वाटतं समाज जाणार नाही. तात्कालिक स्वरूप त्यांना आनंद मिळेल काही गोष्टी मिळाल्याचा, पण परमनंट ते नेतृत्व होऊ शकत नाही. निस्वार्थ म्हणजे गाडून घेऊन जसं मी तुम्हाला सांगितलं, समर्पण भावनेनं तुम्ही जेव्हा नेतृत्व कराल तेव्हा लोक तुमचं पाया पडतील, तुमचं स्वीकारतील. ही अशा पद्धतीची भावना आपली असली पाहिजे, एवढंच म्हणतो. धन्यवाद. खूप छान उशीर झाला असताना सुद्धा सगळ्यांना.
यानंतर अहिल्यारत्न पुरस्कार वितरण श्री शशी.